नमस्कार नवरदेव मंडळी, आज आपण या व्हिडिओमध्ये नवरदेवासाठी छोटे, सोपे, नवीन आणि सुंदर उखाणे बघणार आहोत. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. एक होती चिऊ आणि एक होता काऊ. एक होती चिऊ आणि एक होता काऊ. राणेचं नाव घेतो, डोकं नका खाऊ. निळ्या निळ्या आकाशात चमचमतात तारे. निळ्या निळ्या आकाशात चमचमतात तारे. राणेचं नाव घेतो, लक्ष द्या सारे. एका वर्षात महिने असतात 12. एका वर्षात महिने असतात 12. राणीमुळे वाढलाय आनंद सारा. प्रेमाच्या चौकात किती पण फिरा. प्रेमाच्या चौकात किती पण फिरा, शोधून नाही सापडणार राणीसारखा हिरा. प्रेम म्हणजे दोन मनांना जोडणारा पूल. प्रेम म्हणजे दोन मनांना जोडणारा पूल. राणीच्या बोलक्या डोळ्यांनी घातली मला भूल. आकाशात उडतोय पक्ष्यांचा थवा. आकाशात उडतोय पक्ष्यांचा थवा. राणीचं नाव घ्यायला उखाणा कशाला हवा? ऊस आहे गोड, बर्फ आहे थंड. ऊस आहे गोड, बर्फ आहे थंड. राणेसमोर माझ्या सोनं पण लोखंड. छोटीशी तुळस घराच्या दारी. छोटीशी तुळस घराच्या दारी. तुमची राणे आता माझी जबाबदारी. एक दिवा दोन वाती. एक दिवा दोन वाती. राणी माझी जीवनसाथी. आंब्याला आहे फळांच्या राजाचा मान. आंब्याला आहे फळांच्या राजाचा मान. राणीचे नाव घेतो, ऐका देऊन कान. संध्याकाळच्या आकाशाचा पिवळा केशरी रंग. संध्याकाळच्या आकाशाचा पिवळा केशरी रंग. राणी माझी नेहमी घरकामात असते दंग. उंदीर राहतो ती जागा असते बीळ. उंदीर राहतो ती जागा असते बीळ. घायाळ करतो राणीच्या गालावरचा तीळ. 1 2 3 4. 1 2 3 4. राणीवर आहे माझे प्रेम फार. चांदीच्या पैठणीला सोन्याचा काठ. चांदीच्या पैठणीला सोन्याचा काठ. राणीचं नाव घेतो, पुढचं नाही पाठ.
कावळा करतो काव काव, चिमणी करते चिव चिव. कावळा करतो काव काव, चिमणी करते चिव चिव. राणेचे नाव घेतो, बंद करा टिव टिव. डाळीत डाळ तुरीची डाळ, डाळीत डाळ तुरीची डाळ, राणेच्या मांडीवर खेळवीन एका वर्षात बाळ. हिरव्या हिरव्या जंगलात उंच उंच बांबू, हिरव्या हिरव्या जंगलात उंच उंच बांबू, मी आहे लंबू आणि राणे किती टिंगू. झुळूझुळू पाण्यात हळूहळू चाले होडी, झुळूझुळू पाण्यात हळूहळू चाले होडी, शोभून दिसते सर्वांमध्ये राणे व माझी जोडी. मुद्दाम नाही करत नकळत हे घडतं, मुद्दाम नाही करत नकळत हे घडतं, माझं मन रोज नव्याने राणेच्याच प्रेमात पडतं. सोन्याच्या कपावर चांदीची बशी, सोन्याच्या कपावर चांदीची बशी, राणेसमोर फिक्या पडतील रंभा आणि उर्वशी. हिरव्यागार मैदानात खेळत होतो क्रिकेट, हिरव्यागार मैदानात खेळत होतो क्रिकेट, राणेला पाहून पडली माझी विकेट. फुलांच्या तोरणात आंब्याचे पान, फुलांच्या तोरणात आंब्याचे पान, राणेच्या रूपाने झालो मी बेभान. ताजमहाल बनवायला कारागीर होते कुशल, ताजमहाल बनवायला कारागीर होते कुशल, राणेचं नाव घेतो तुमच्यासाठी स्पेशल. दवबिंदूंनी चमकतो फुलांचा रंग, दवबिंदूंनी चमकतो फुलांचा रंग, सुखी आहे संसारात राणेच्या संग. प्रेमाच्या चौकात किती पण फिरा, प्रेमाच्या चौकात किती पण फिरा, शोधून नाही सापडणार राणेसारखा हिरा.